The सच्चा हनुमान भक्त सुरेश आपासू हारके सावकर सलगरे येथे साकारत आहे पश्चिम महाराष्ट्रातील पहिली पंचावन्न कोटी हनुमान मूर्ती सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सलगरे नगरीत भक्तिभाव वैदिक मंत्रोच्चार आणि दैवी वातावरणात साकार होत आहे पंचावन्न फुटांच्या भव्य दिव्य आणि मनमोहक हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा देवतांच्या मूर्तीसह दोन दर्शांचा गजत रथ हत्ती सिमेंट घोडे नगर प्रदक्षिण हेलिकॉप्टरमधून मधून पुष्पवृष्टी प्रवचन कीर्तन भजन पंचाचार्य कलश पूजन सामुदायिक हनुमान चालिसा पठन हवन आरत्या आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आपण सारे, सारे कुटुंबियांसह अवश्य उपस्थित राहा आणि या अभिस्मरणीय क्षणाचे साक्षीदार व्हा या मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोपण्यासाठी सदर्भ सिंहासनाधीश्वर श्री श्री श्री, श्री एक हजार आठ जगदगुरु राजदेशी केंद्र शिवाचार्य महास्वामीजी उज्जैनी महापीठ यांच्या शुभ हस्ते होणार आहे त्याशिवाय राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे देखील उपस्थित राहणार आहेत हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोंबर रोजी स्थळ महादेव मंदिराजवळ चांगरावाडी सलकर सामाजिक राजकीय उद्योग क्षेत्रातील युवा नेतृत्व समीर भैया कुपवाडे यांचा वाढदिवस मिरजेत मोठ्या उत्साहात साजरा मिरजेत सामाजिक कार्यकर्ते आणि युवा उद्योजक समीर कुपवाडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला या निमित्ताने त्यांना सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या एका सर्वसामान्य कुटुंबाची पार्श्वभूमी असलेले तरीही जनतेचे प्रश्न तळमळीने सोडवण्यासाठी राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारे त्याचबरोबर उद्योग क्षेत्रात भरारी घेत अनेकांना रोजगार उपलब्ध करून देऊन समाजातील तरुणांसमोर आदर्श निर्माण करणारे असे मिरजेतील युवा नेतृत्व समीर कुपवाडे हे मागील अनेक वर्षापासून राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांनी वेळोवेळी वेड़ मिरज शहरातील नागरिकांच्या नागरी समस्या प्रशासन व लोकप्रतिनिधींसमोर मांडल्या आहेत विविध राजकीय पक्षांच्या माध्यमातून सामाजिक संघटनांच्या माध्यमातून कार्यरत राहून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे अनेक नागरिकांना त्यांनी मदतीचा हात दिला आहे मिरज शहराच्या विकासासाठी नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी समाजसेवेच्या दृष्टिकोनातून त्यांनी गतवेळी महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती यावेळी त्यांना नागरिकांनी सुमारे तीन हजारहून अधिक मते दिली आपल्या समाधान कसं देता येईल असं त्यांना तर ती अशी परिस्थिती आहे येणाऱ्या काळामध्ये था माझा आता एकच मत आहे की आमच्या पेक्षा चांगलं काम करणार कोणी असेल तर तुम्ही त्यांना प्राधान्य द्या आपण आपली मुलं करायची आणि अशा लोकांचे स्वाधीन करायचं की त्यांनी आपल्या कोरोना कर उद्ध्वस्त करून ते आपल्या हाताला काय सुद्धा लागणार नाही आणि एक तर माझी एकच विनंती आहे की यावेळी वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की आपण यावेळी ज्यावेळी मतदान निवडणूक लागेल त्यावेळी चांगल्या उमेदवाराचा तर तुम्ही त्याला प्राधान्य द्या आणि हे विचार करता नाही तर आपण बघितलं तर तीच परिस्थिती होईल तर आपल्याला सगळ्यांना आपले विचार विचार बदलायला हवे आणि ते विचार बदलल्यानंतर आपल्याला क्रांती होईल शैक्षणिक प्रगती होईल आर्थिक प्रगती होईल आणि आता ते विचार करणं गरजेचं आहे नंतर तात्पुरत्या या ठिकाणावर आम्ही शंभर टक्के बदल करणार तुम्ही बदल करणार तर येणारी पिढी त्याचा तुमचा लाभ घेईल आणि तुम्ही माझ्या वाढदिवसाला सगळेजण उपस्थित राहिला मी मनापासून तुम्हाला